जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 45वा पाहणार आहोत. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे, तया संगतीची जनी कोण गोडी, तिये संगतीने मती राम सोडी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ सद्विचारांचे महत्त्व काय आहे आणि कुसंगती कशी वाईट आहे हे आपल्याला पटवून देत आहे. आपल्या सर्वांनाच कवी मोरोपंत यांचा एक प्रसिद्ध सुविचार माहीतच आहे. कोणता आहे तो सुविचार? सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. अर्थात यामध्ये कवी मोरोपंत म्हणतात की हे मना, मला निरंतर सत्संग लाभो, सज्जनांचे मधुर वचन माझ्या कानावर येवो आणि त्यामुळे माझ्यामधले असलेले पापदोष झडून जावो. तसेच ऐहिक सुखाचा सर्वस्वी मला वीट येवो, कंटाळा येवो. हा जो या सुविचाराचा अर्थ आहे तोच समर्थांनी या श्लोकात आपल्याला समजावून सांगितलेला आहे. समर्थ म्हणतात, जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येवोनी लागे. आता विचार करा, कुणाला जीवनामध्ये समाधान भंग झालेलं आवडेल का हो? नाहीच आवडणार. कारण प्रत्येकाला जीवनात समाधानच पाहिजे असतं आणि त्याकरताच तो धडपड पण करीत असतो. मग ज्या संगतीने आपले समाधान बिघडेल आणि अहंता म्हणजेच मीपणा वाढीला लागेल अशा संगतीत आपण राहायचंच कशाला? खरं तर चांगली संगत लागायला गाठीशी पुण्य असावे लागते, तरच चांगल्या विचारांचे, चांगल्या संगतीचे लोक आपल्या जीवनामध्ये येतात. आणि मग परिसाच्या स्पर्शाने जसं लोखंडाचं सोनं होतं ना, तसं आपल्या लोखंडरूपी जीवनाचं त्या परिसरूपी चांगल्या संगतीने, स्पर्शाने आपल्या जीवनाचं सोनं होतं. जसं वाल्याचा वाल्मिकी झाला. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की वाल्या कोळी महाभयंकर डाकू होता, पण त्याची ज्यावेळेला नारदाशी भेट झाली आणि नारदाच्या सत्संगतीने त्याच्या जीवनामध्ये मग कायापालट झाला.
वाल्याचा वाल्मिकी झाला, त्याच्या जीवनाचं सोनं झालं आणि वाल्मिकी रामायण यासारख्या महान ग्रंथाची त्यांनी रचना केली. हा आहे सत्संगतीचा परिणाम. समर्थ पुढे म्हणतात, तै संगतीचे जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. अर्थात अशी संगत काय कामाची ज्यामुळे आपली मती अर्थात बुद्धी भ्रष्ट होते आणि आपल्या जीवनाची अधोगती होते. माणूस हा समाजप्रिय असल्यामुळे त्याला कुणाच्या ना कुणाच्या संगतीमध्ये राहावेच लागते. तो एकटा राहूच शकत नाही. पण मग संगत कशी धरायची, कुणाची धरायची याचा विचार तर केला गेलाच पाहिजे, कारण संगतीचा परिणाम झाल्याशिवाय राहतच नाही. एक म्हण आहे ना, ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला. म्हणजे आपण ज्या संगतीत राहतो त्याचा कळत न कळत आपल्यावर परिणाम हा होतच असतो. वाईट प्रवृत्तीत राहणे केव्हाही घातकच आहे. आपण जर चांगल्या संगतीत, चांगल्या विचाराच्या संगतीत राहिलो तर आपले विचारही चांगले होतील आणि विचार चांगले झाले की मग आपली कृती पण चांगली होईल. मग आपलं जगणं, वागणं, बोलणं, चालणं सगळंच चांगलं होईल. आपण सहजच म्हणतो ना, अरे चांगल्याची संगत धर रे बाबा. मुलांना पण पालक सतत सांगतात की वर्गात हुशार मुलासोबत राहा, त्याच्याशी मैत्री कर, कारण चांगल्या संगतीत राहिला तर जो फायदा होतो तो टिकाऊ असतो. एकदा का चांगल्या सवयी जडल्या की मग त्या सहसा सुटत नाही. चांगल्या सवयी लागायला थोडा वेळ लागतो, पण नंतर मात्र त्या आयुष्यभर टिकतात आणि खऱ्या अर्थाने जीवनाचं सोनं होतं. या उलट वाईट संगतीत राहिल्याने त्याचे फार भयंकर परिणाम भोगावे लागतात. ते अतिशय क्लेशदायक आणि त्रासदायक असतात. म्हणून दुर्जनाची संगत करूच नये. आपल्या सर्वांना पिंजरा सिनेमा माहीतच आहे. त्यामध्ये श्रीराम लागूने एका आदर्श शिक्षकाची भूमिका केली आहे. गावातील लोक त्याला देव मानत असतात, पण त्याचा संबंध एका तमाशातील स्त्रीबरोबर येतो आणि मग तो हळूहळू वाईट मार्गाला लागतो व त्याच्या जीवनाची अधोगती होते. म्हणजे काय, तर वाईट संगत भल्या भल्यांना वाईट मार्गाला लावते.
आता व्यवहारात जेवढे संगतीला महत्त्व आहे त्यापेक्षा जास्त महत्त्व अध्यात्म क्षेत्रामध्ये त्याला आहे. समर्थ म्हणतात, अध्यात्म क्षेत्रात अशाच लोकांच्या संगतीत राहायला पाहिजे ज्यांना भगवंताची खरी आवड आहे, खरी गोडी आहे. अशा संगतीत राहिल्याने आपलेही विचार शुद्ध होतील आणि उत्तरोत्तर आपली प्रगती होईल. अशी संगत काय कामाची जेणेकरून आपण भगवंतापासून लांब जाऊ, आपली मनाची शांतता नष्ट होईल, समाधान नष्ट होईल. कारण अध्यात्म क्षेत्रात मनाच्या समाधानालाही फार महत्त्व आहे. असं समाधान जे कुठल्याही कारणाने विचलित होतच नाही. आपली देहबुद्धी पण त्यामुळे कमी होते आणि आत्मबुद्धी वाढीला लागते. म्हणूनच समर्थ म्हणतात की जीवनात संगत कुणाची करायची, सज्जनांची करायची का दुर्जनांची करायची, हे आपण आपलेच स्वतः ठरवले पाहिजे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.